Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कत्तलीकरिता निर्दयीपणे नेत असलेल्या जनावरांचा ट्रक वडकी पोलिसांनी पकडून पंधरा गोवंश बैल जातीच्या जनावरांची केली सुटका. वडकी पोलिसांची आठ दिवसात जनावरांची दुसरी मोठी कारवाई. वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कारेगाव फाटा परिसरात दिनांक सत्तावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना मुखबीरकडून गोपनीय माहिती मिळाली. ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी एकवीस सत्त्याण्णवमध्ये अवैधरित्या बैलांना गोवंश जातीचे जनावरे वाहतूक कोंबून कत्तलीकरिता घेऊन जात असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्याच्या आधारावर सदर नाकाबंदी करून वाहनाची तपासणी करीत असताना मिळालेल्या माहितीनुसार सदर ट्रक मिळून आला. ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये पंधरा जनावरांना निर्दयीपणे वाहनात कोंबून त्यांचे तोंडाला व पायाला दोरीने बांधून त्यांचे चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता अवैधरित्या कोंबून कत्तलीकरता घेऊन जात असल्याचे मिळून आले. त्यावरून गोवंश बैल जातीचे बैल एकूण पंधरा नग, किंमत तीन लाख रुपये, अवैधरित्या गोवंश वाहतुकीकरिता वापरण्यात आलेला ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी एकवीस सत्त्याण्णव, किंमत वीस लक्ष रुपये मुद्देमाल असा एकूण तेवीस लक्ष रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून त्यावर विविध कलमाअंतर्गत पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदरची कार्यवाही कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक, रामेश्वर वेंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलिसांनी केली आहे. रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजसाठी राळेगाव तालुका प्रतिनिधी विलास साखरकर.